हे हिंदू प्रभू शिवाजी राजे, हे हिंदू प्रभू शिवाजी राजे, उठाकर पगड़ी जब घोड़े पर सवार होते, उठाकर पगड़ी जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सभी अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करते श्री छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी या मराठी मातीत हिंदवी स्वराज्याचा झेंडा रोवला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न मनी बाळगणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. शिवनेरीवर एक तारा चमकला, शिवनेरीवर एक तारा चमकला, आई जिजाऊच्या पोटी एक सिंह जन्मला, आई जिजाऊच्या पोटी एक सिंह जन्मला. अरे ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला सुद्धा एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. अरे नुसता अभिमान नाही तर गर्व आहे मी मराठी असल्याचा, मी गर्व आहे मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतायत. म्हणे ओम हा शब्द मुखातून उच्चारल्याने ऊर्जा निर्माण होते माणसामध्ये. खरं मी तर म्हणेन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर संशोधन करा, कारण की हे नाव मुखातून बाहेर येताच अंगात एक वेगळाच शहारा निर्माण होतो, अंगावर काटे येतात, हृदयाचे ठोके वाढायला लागतात, अंगामध्ये शरीरामध्ये एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा निर्माण होते. कॉलर ताट करून मराठ्यांनो हे सांगा. मराठे, मराठा या शब्दाचा अर्थ काय? आयुष्यभर राजाच्या सेवेसाठी असलेला जगदंब जगदंब. सूर्यनारायण जर उगवले नसते, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता, आकाशाचा रंग समजला नसता. आणि आई जिजाऊच्या पोटी राजा छत्रपती जन्माला आले नसते तर आज हिंदवी स्वराज्याचा अर्थ समजला नसता, अर्थ समजला नसता. शेवटी मी एवढेच म्हणेन, आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, उडून गेला भरारा, संपणार नाही आणि संपू देणारही नाही माझ्या राजाचा दरारा, माझ्या राजाचा दरारा. श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद मित्रांनो.